जामनेर तालुक्यातील खातगाव परिसरातील एम I D C रस्त्यावर डोंगराळ भागातून दिवसा अवैध पद्धतीने गौण खनिज मुरुमची चोरी सुरू आहे. गेल्या अनेक दिवसापासून पोकलँड आणि डंपरच्या साहाय्याने उत्खनन सुरू आहे. या संदर्भात मंडळ अधिकारी प्रदीप डोंगरे, जामनेर तहसीलदार नानासाहेब आगडे यांना माहिती व तक्रार करण्यात आली होती. मात्र पाच दिवस उलटूनही प्रशासनाकडून कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. सोबतच संबंधित उत्खनन करणाऱ्या व्यक्तीकडे कोणतीही रीतसर परवानगी आणि सर्व पावत्या असल्याची माहिती प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून देण्यात आली होती. मात्र याची पडताळणी केल्यानंतर उत्खनन करणाऱ्या व्यक्तीकडे कोणतीही परवानगी नसल्याची बाब उघड झाली आहे. या सगळ्यानंतर तहसील प्रशासन किंवा मंडळ अधिकारी यांनी कारवाईचे आश्वासन देऊन देखील अद्यापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नाही. तसेच कारवाईबाबत मंडळ अधिकाऱ्यांना वारंवार विचारणा करून देखील माहिती देण्यास टाळाटाळ केली जात आहे. त्यामुळे अवैध गौण खनिज उत्खनन करणाऱ्यांना प्रशासनाचा अभय आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे.